कमळाची चेष्टा करणारे किंवा कमळातला क पण माहिती नाही अशा लोकांना जर आज तिकीट वाटली गेली असली सातारा शहरात आणि आमची बाजू ऐकून घेणारं कुणी नसेल, ज्या लेडीज कधी घरातून अंगणात पण आल्या नाहीत अशाच लेडीजना तिकीट दिली गेली. ठेकेदार आहेत त्यांना ठेकेदार नसल्याचे दाखले दिले गेले आणि त्या ऐंशी टक्के ठेकेदारांनाच इथं तिकीट दिली गेली. चारित्र्यहीन लोकांना उमेदवारी दिली गेली नाही ना, ह्याची एकदा पक्षश्रेष्ठींनी पडताळणी करावी. नमस्कार, मी सुनिषा शहा, सातारा नगर परिषदेसाठी प्रभाग क्रमांक पाच ब मधून अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आणि सांगताना अतिशय दुःख होत आहे की आयुष्यभर भारतीय जनता पार्टीसाठी काम करून आणि ही निवडणूक आमच्यासाठी आहे आणि पक्ष आम्हाला योग्य तो न्याय देईल या आम्ही पक्षावर विश्वास ठेवूनच थांबलेलो होतो. पण ऐनवेळी आम्हाला पक्षाचं उमेदवारी एबी फॉर्म न दिल्यामुळं आम्ही अपक्ष फॉर्म भरलेला आहे. पण पक्षश्रेष्ठींकडं आमची विनंती आहे, कारण आमच्या पक्षाची जी शिस्त आहे ती आम्ही कधीच सोडत नाही. आम्हाला पक्षाचं काम करताना आधी राष्ट्र मग पक्ष आणि मग स्वतः हेच शिकवलंय आणि तेच आम्ही लक्षात ठेवलेलं आहे. पण म्हणून कमळाची चेष्टा करणारे किंवा कमळातला क पण माहिती नाही अशा लोकांना जर आज तिकीट वाटली गेली असली सातारा शहरात आणि आमची बाजू ऐकून घेणारं कुणी नसेल, आमच्या वतीनं बोलणारं कुणी नसेल, तर मला पक्षश्रेष्ठींपर्यंत फक्त हा एक निरोप द्यायचा आहे की जेवढे कष्ट आपण पक्ष संघटना बांधण्यासाठी केलेत त्याच्यापेक्षा खूप वाईट अवस्थेनं आपली संघटना तुटलेली पाहायला खरंच आम्हाला अजिबात सुद्धा आवडणार नाही. पक्षाच्या खासदार आमदारांनी आणि पक्षश्रेष्ठींनी सांगितलं होतं की यावेळेस सातारा शहरामध्ये नवीन चेहरे दिसतील, जे चेहरे महिलांचे किंवा पुरुष पदाधिकाऱ्यांचे कामात आहेत तेच चेहरे दिले जातील. पण असं काहीच झालं नाही. ज्या लेडीज कधी घरातून अंगणात पण आल्या नाहीत अशाच लेडीजना तिकीट दिली गेली आणि ज्या घरदार सोडून पोरं बाळं सोडून घरातल्यांच्या शिव्या खाऊन पक्षाच्या कामात आल्या त्यांना पूर्णपणे डावललं गेलं. जे ठेकेदार आहेत त्यांना ठेकेदार नसल्याचे दाखले दिले गेले आणि मी तर म्हणते ऐंशी टक्के ठेकेदारांनाच इथं तिकीट दिली गेली किंवा उमेदवारी दिली गेली, हे अतिशय चूक आहे. ह्याच्यावरूनच आता आपण किती कुठल्या प्रमाणात कामात सक्रिय राहायचं हे सगळ्यांनाच एक मोठा धडा मिळालेला आहे. आमच्या भारतीय जनता पक्षामध्ये खरंच कोरं पाकिट असतो आम्ही आणि ज्याचं नाव कुठं घालतील ते माहीत नसतं, पण चारित्र्य पडताळणीला चारित्र्यालाही तेवढंच महत्व आहे आमच्या पक्षात. पण आत्ताची तिकीट देताना खरंच उमेदवारांची चारित्र्य पडताळणी झाली का? गुंड मवाली असे आहेत का? दारूचे व्यवसाय, मटका करणारे, गुंडगिरी करणारे, इतरही काही महिलांविषयक गुन्हे असलेले, खरंच अशा चारित्र्यहीन लोकांना उमेदवारी दिली गेली नाही ना, ह्याची एकदा पक्षश्रेष्ठींनी पडताळणी करावी एवढीच विनंती करते.